नमस्कार. अ, पिंपरी चिंचवडच्या ड क्षेत्रीय कार्यालयामध्ये मी आलो होतो, त्यावेळेस मला हे अ, अशोक धायगुडे साहेब मला भेटले. त्यांची काही त्यांचे प्रॉब्लेम सांगितले. अतिक्रमण विभागाने दोन हजार तेवीसमध्ये त्यांचं काही सामान इथं उचलून आणलं होतं आणि ते पण रस्त्यावरनं किंवा फुटपाथवरनं नाही, त्यांच्या स्वतःच्या जागेमधनं प- ते सामान उचलून आणलं होतं. त्यातलं काही सामान चोरीला गेलं आहे आणि ज्यावेळेस ते सामान अ, आणलं होतं त्यावेळेस दोन लाखाची मागणी केली, त्याच्यानंतर काही दिवसानंतर एक लाखाची मागणी केली आणि आता तर गंमत अशी आहे की त्यांना ही ऑफर आहे की सामानही देतो आणि वरनं दहा लाखही देतो. असं काहीसं त्यांनी मला आत्ता तात्पुरतं जे काही थोडक्यात सांगितलं ते मी तुम्हाला आत्ता सांगितलं आहे. तर सरळ सरळ हा सगळा विषय काय आहे हे आपण समजून त्यांच्याच तोंडून घेऊयात. धायगुडे साहेब नमस्कार. अ, काय विषय होता?
नमस्कार साहेब.
तुम्ही आत्ता मी इथं आल्यानंतर तुम्ही मला सांगितलं, तर काय काय विषय ते सविस्तर सांगा ना प्लीज.
दोन हजार बावीस साली उतारवयाची सोय म्हणून एक छोटासा व्यवसाय सुरू करण्याचं मी ठरवलं. पिंपळे निलख परिसरात कन्नुकी चाय नावाची मी फ्रँचायझी घेतली. साधारण त्याला सत्तर लाखाच्या जवळपास मी खर्च केला आणि त्यानंतर माझा ऑग सात ऑगस्ट दोन हजार बावीसला त्याचं उद्घाटन झालं. पण ते उद्घाटन व्हायच्या आधी मला इतका त्रास झाला ते सुरू करण्यासाठी. नीता पार्क म्हणून सोसायटी आहे, त्या सोसायटीमधले शिंदे, चिळकंटी, अमोल कदम, अजून एक त्यांच्या सर बरोबरचा व्यक्ती आहे, ह्या व्यक्तींनी पैशांची मागणी केली. तर खंडणीची मागणी केली म्हणून मी सांगवी पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्या विरोधात फिर्याद दिली.
बर
पोलिसांनी आजपर्यंत त्याच्यावर काहीच नाही केलं, ती फिर्याद तशीच आहे आणि त्यामुळे ही लोकं सोकावली.
बर बर बर
मी खंडणी देत नाही हे लक्षात आल्यानंतर त्या लोकांनी मला कसा त्रास देता येईल ह्याचा प्रयत्न केला. मग पालिकेच्या काही अधिकाऱ्यांना हाताला धरलं आणि त्यानंतर स्थानिक तिथले राजकारणी यांना हाताला धरलं आणि त्यांना हाताला धरून त्यांनी आमच्या विरोधात तक्रार केली की हे अतिक्रमण आहे.
बर
मुळात जी जागा मी पाच वर्षाच्या भाड्याने भाडेकरारावर घेतली त्या जागेत मी माझा व्यवसाय चालवतोय. माझं एक साधा चमचासुद्धा फुटपाथवर किंवा रस्त्यावर नव्हता.
बर
आणि हे सगळं सुरळीत चालू असताना मधला काळ निघून गेला. मी त्या लोकांशी वाद घालणं सोडून दिलं. तेही लोक माझ्याशी काही वाद घालतात असं मला वाटत नव्हतं, पण त्याचा कागदोपत्री पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे पाठपुरावा सुरू होता.
बर
त्यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला सांगितलं की अशोक धायगुडे हा त्यांच्या जागेत व्यवसाय करतोय, असा अर्ज त्यांनी पालिकेला दिला.
बर
पालिकेवाले आले, आमचं सामान घेऊन गेले.
बर
आता आज जर मी पालिकेला अर्ज दिला की ही ड क्षेत्रीय कार्यालयाची इमारत माझी आहे, तर पालिका ड क्षेत्रीय कार्यालयाची इमारत पाडून टाकणार का?
बिलकुल नाही.
तर अशा पद्धतीचा कारभार ह्यांनी केला आहे.
बर
आणि ज्या दिवशी ही घटना घडली त्याच्या एक दिवस आधी मला मणक्याचा त्रास झाला, गंभीर दुखापत झाली, माझे दोन्ही पाय हात हालायचे बंद झाले होते आणि मी बिर्ला हॉस्पिटलला उपचार घेत होतो. माझ्याकडं सध्या बरं होणं हा पर्याय होता, त्यामुळं मला इकडं काहीही ऑप्शन नव्हता. शुक्रवारी संध्याकाळी सात वाजता नोटीस आली, शनिवारी रविवारी कोर्ट बंद, सार्वजनिक सुट्टी असल्यामुळं मला स्टे ऑर्डर आणण्याचा सुद्धा पर्याय माझ्याजवळ नव्हता. बरं, हा विषय कोर्टात प्रलंबित आहे. त्यांनी सोसायटीवाल्यांनी कोर्टात दावा दाखल केला की ही जागा आमची आहे. दावा प्रलंबित असताना सुद्धा पालिकेने येऊन ती कारवाई केली आणि माझं सामान घेऊन गेले. बरं, सामान घेऊन गेले ते गेले.
त्यानंतर मी थोडंसं माझी तब्येत बरी झाल्यानंतर पालिकेकडे येऊन लेखी पाठपुरावा केला, साहेब आमचं सामान आम्हाला परत द्या.
बर, ते सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आहेत?
सगळी कागदपत्र आहेत माझ्याकडं, म्हणजे लेखी आणि ईमेलच्या माध्यमातून.
बर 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 बोला बोला, पुढं काय झालं मग?
हा, मग त्यांनी सांगितलं की तुम्ही दोन लाख रुपये द्या आणि तुमचं सामान घेऊन जा.
बर
मुळात त्या सामानाची किंमतच तीन लाख रुपये आणि त्याचे जर मी दोन लाख द्यायचे म्हणजे हा कुठला न्याय?
बर
मी त्यांना सांगितलं की साहेब सोनकुचरे म्हणून होते त्यावेळेस आणि क्षेत्रीय अधिकारी गायकवाड होते, त्यांच्या ठाण्याला बदली झाली.
बर
अमोल शिंदे कारवाई करायला तो माणूस होता, काल पण तो माणूस इथे इथंच होता.
बर
तर सोनकुचरेंनी सांगितलं की तू दोन लाख रुपये भर आणि तुझं सामान घेऊन जा.
बाबा,
आता मलाही माहिती आहे की बाबा पाच दहा हजाराच्या पलीकडे अतिक्रमणची पावती नसती. ते म्हणले नाही, तुला दोन लाख रुपयाची पावती फाडावं लागेल.
तुम्हाला पाच दहा हजार रुपयाच्या वर पावती नसते हे तुम्हाला का माहिती आहे? तुम्ही काय शिकले, काय शिक्षण झालंय का नाही तुमचं?
माझं शिक्षण झालं साहेब बऱ्यापैकी आणि मीही समाज कामात आहे.
काय तुमचं एज्युकेशन काय म्हणजे?
मी ग्रॅज्युएट आहे साहेब, बी ए झालं आहे माझं.
होय, मग अशिक्षित तर माणूस नाही वाटत आहे हा ना, हे की नाही? महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कसं एखाद्या अशिक्षित माणसाला जर घोडा लावला तर मी मान समजू शकतो, मानू शकतो, पण एका सुशिक्षित माणसाला बरोबर पण जर असं घडत असेल तर धन्य या भारतात.
नाही, त्यां त्यांचं म्हणणं काय होतं साहेब की आम्ही ती कारवाई करायला जवळजवळ तिथं शंभर दीडशे पोलीस होते, आम्ही जे सी बी मशीन आणलं होतं, आमच्या बराच स्टाफ होता, तर त्याच्यावर झालेला खर्च आम्ही तुमच्याकडनं वसूल करतोय म्हणून आम्हाला दोन लाख रुपये तुमच्याकडनं पाहिजेत, असं त्यांचं म्हणणं होतं.
असो, हां पुढं. हां बर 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 बर
आपली काय तेवढं भरायची ताकद नव्हती. त्यानंतर मग मदत मागण्यासाठी आम्ही ह्या राजकारण्याकडे पळ, त्या राजकारणाकडे पळ, असं कि कुठंतरी पळत होतो स्थानिक राजकारणी. त्यानंतर आम्ही विरोधी पक्षनेते नाना काटे यांच्याकडे सुद्धा संपर्क साधला. त्यांनी तत्कालीन क्षेत्रीय अधिकाऱ्याला सांगितले की थोडीशी तडजोड करा. नंतर मग क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी सांगितलं की एक लाख रुपये भरा आणि तुमचं सामान सोडून घेऊन जा.
बर
आपली तेवढीही परिस्थिती नव्हती. आम्ही इथल्या अतिक्रमणच्या लोकांना सांगितले की बाबांनो पाच दहा हजाराची पावती घ्या, वीस हजार रुपये तुम्ही घ्या खालून आणि आमचं सामान सोडून द्या.
बर
पण ह्यांना कदाचित ते सामान सोडायचं नव्हतं, ते सामान त्यांना स्वतःला वापरायचं होतं, त्यामुळे ते सामान सोडत नव्हते आणि काहीच्या काही सांगत होते.
बर बर
मी गेल्या सहा महिन्यापासून ड क्षेत्रीय कार्यालयात दुसऱ्या आणि चौथ्या सोमवारी आजूबाजूच्या सामाजिक समस्या सोडवण्यासाठी क्षेत्रीय अधिकाऱ्यांना जनसंवाद सभेच्या माध्यमातून भेटायला येत असतो.
बर
आणि मी नऊ डिसेंबरला सुद्धा या ठिकाणी आलो होतो. आल्यानंतर मी बघितलं माझं सामान जसंच्या तसंच दिसतंय.
बर
पण मधल्या काळात नेहरूनगर परिसरात मला असं जाणवलं, तिथल्या काही लोकांनी सांगितलं मला की ह्या ठिकाणावरनं अतिक्रमणच्या अधिकाऱ्यांनी जे सामान आणलंय ते सामान अतिक्रमणच्या अधिकारी परस्पर दुसऱ्याला विकून टाकतात चार चार पाच पाच हजार रुपयात.
बर
त्याचे काही व्हिडिओ माझ्याकडे आले, ते व्हिडिओ मी तत्कालीन क्षेत्रीय अधिकारी क क्षेत्रीय विभागाचे तानाजी नरळे यांना पाठवला आणि त्यांना म्हटलं पुढची कारवाई करा.
बर हां हां
तर त्यांनी असं मला वाटतं की त्यांनी स्थानिक गुंडांना संपर्क साधला. मला फोन आले, काय रे भाऊ काय चाललंय तुझं?
बर बर
मी म्हटलं माझं जे चाललंय ते बरोबर चाललंय. त्यानंतर अकरा डिसेंबरला मी पालिकेच्या आयुक्त शेखर सिंग यांना मेल पाठवला आणि फोन पण केला.
बर
त्यांना सांगितलं की तुम्ही जे अतिक्रमणचं सामान उचलून आणताय त्याची काळजी घेणं ही तुमची जबाबदारी आहे, ते सामान तुमच्या मालकीचं नाही, ते लोकांचं आहे.
बरोबर आहे, खरं आहे.
तुमचे लोक परस्पर ते सामान बाहेर विकायला लागलेत. क्षेत्रीय आयुक्त म्हणले की मी खाली सांगतो, काय ती कारवाई करतो. ही गोष्ट अकरा डिसेंबरची, माझ्याकडे मेल आहे त्याचा.
बर
आणि त्यानंतर अठरा डिसेंबरला माझं सामान चोरीला गेलंय.
बर इथं नाहीये तुमचं सामान आता.
इथं माझं सामानच नाही. तीन खुर्च्या अजून पण तशा शिल्लक आहेत माझ्या.
बर,
तर तीन खुर्च्या शिल्लक आहेत, त्या लोकांना विचारलं
मी आत्ता इथं आल्यानंतर मगाशी मी त्यांच्याशी चर्चा केली, त्यावेळेस त्यांनी मला मागं जाऊन दाखवलं होतं की तिथं तीन खुर्च्या आहेत. आता त्या यांच्या आहेत की नाही आहेत ते I don't know, पण मी एवढं नक्की सांगतो की एवढा जर माणूस तळमळीने बोलतोय आणि आता कॅमेरासमोर, म्हणजे मी एकदा ट्राय घेतली की बाबा कॅमेरासमोर हा माणूस बोलतोय का, तर कॅमेरासमोर पण हा माणूस एवढ्या खुल्लेआमपणे येऊन बोलतोय तर शंभर टक्के काही ना काहीतरी तर असेल. हां, तर काही ना काहीतरी असेल. मग जर तुम्हाला याच्यातनं कोणाला महानगरपालिकेच्या क- अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना पैकी कोणी किंवा राजकीय नेत्यांपैकी कोणी या व्यक्तीला सपोर्ट करता येत असेल तर करावा ना. किंवा या माणसाची पुढं तळमळ जर असेल की समजा यांनी पोलीस कंप्लेंट करायची असेल किंवा पोलीस कर्मचाऱ्यांकडे, आयुक्तांकडे जात असेल तर पोलिसांनी याच्यावर गुन्हा का दाखल करू नये? कळलं का? पोलीस पोलीस स्टेशनला यांनी जावं आणि पोलिसांनी याची द- गुन्हा दाखल करून घ्यावा आणि महानगरपालिकेच्या विरोधात यांची शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो कारवाई झाली पाहिजे. जर यांचं सामान गेलं असेल तर, कळलं का? या सगळ्या गोष्टींचं व्हेरिफिकेशन करा आणि या बिचाऱ्या माणसाला न्याय मिळवून द्या, एवढीच मी सरकारला हात जोडून विनंती करतो. बोला.
साहेब, त्या एका खुर्चीची किंमत छत्तीसशे रुपये आहे, त्याची बिल आहेत माझ्याकडं.
बर. बर.
आणि आता तिथं पर्यावरण विभागाकडे त्या खुर्च्या आहेत. त्या खुर्च्या त्या लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला चोरांनी ह्या खुर्च्या गिफ्ट केल्या जाताना. सरकारी कर्मचाऱ्याला गिफ्ट घेता येतं का, हा मोठा प्रश्न आहे. बारा हजारचं गिफ्ट त्यांनी घेतलं इथं आणि त्या खुर्च्या अजून पण इथं पडून आहेत.
बर.
मी त्यावेळेस मग एकशे बारा नंबरला फोन केला, पोलिस बोलून घेतली. विनोद घुले नावाचे पोलीस कर्मचारी या ठिकाणी आले. त्यांनी स्थळाची पाहणी केली, कर्मचाऱ्यांची विचारपूस केली, कर्मचाऱ्यांकडनं त्यांना हवी ती त्यांनी माहिती घेतली. त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये खुर्ची खुर्च्यांचं फोटो काढले, व्हिडिओ शूटिंग केलं आणि त्यानंतर मग पुढची तक्रार करण्यासाठी आम्ही क्षेत्रीय अधिकारी पानसरे मॅडम यांना सुद्धा जाऊन भेटलो. मग त्यांनी सांगितले की आम्ही काय ते चौकशी करू. नंतर मी वाकड पोलीस स्टेशनला जाऊन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या विरोधात तक्रार दिली की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने माझ्या सामानाची चोरी केली, परस्पर विक्री केली, हेराफेरी, चोरी, सरकारी अधिकाराचा गैरवापर अशा संबंधी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा ही माझी फिर्याद आहे वाकड पोलीस स्टेशनला. वाकड पोलीस स्टेशन आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका, थोडक्यात पोलीस आणि सरकारी अधिकारी यांचे लागेबांधा असतंच असतं. त्याच्यामुळं वाकड पोलीस स्टेशनचे अधिकारी तक्रार दाखल करायला अजिबात इच्छुक नाहीत. हा सगळा प्रकार पिंपरी चिंचवड शहरातल्या मोठ्या मोठ्या राजकारण्यांच्या इतक्या लवकर कानावर गेला की मला पाच पन्नास राजकारण्यांचे आणि गुंडांचे फोन आले, भाऊ मॅटर सेटल कर, तुझं सामान पण परत घे आणि दहा लाख रुपये पण घे.
बर. बर.
मी म्हणलं मला दहा लाख रुपये पण नको आणि ते सामान पण नको, सामान मी कोर्टाकडनं घेईन, पण ज्या लोकांनी हे केलंय सगळं त्या लोकांच्या नोकऱ्या गेल्या पाहिजेत.
बर. बर
यांना जर जनता सरकार म्हणून प- पगार देते तर त्यांनी आमचं सरकारचं सामान चोरायची काय गरज आहे?
बर ह्या व्यक्तीचं जे काही सामान गेलंय का नाही गेलंय खरंच मला माहिती नाही. ही व्यक्ती मला इथं भेटली, त्याच्या व्यथा मी समजून घेतल्या आणि मी माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून हे मांडायचा मी प्रयत्न करतोय. जर ह्याच्यात काही तथ्य असेल तर माझी अशी विनंती आहे की महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी असतील किंवा पोलीस खातं असेल त्यांनी यांना पूर्णपणे मदत करावी आणि यांचं सामान यांना परत मिळवून देण्याचं काम करावं आणि याच्यात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. नमस्कार.